बरेचसे लोक मला DM करून विचारत असतात की ज्योती, आजकाल जे इंस्टाग्रामवर ट्रेंड चालू आहे की बायको नवऱ्याला विचारते की काय जेवणार, तर हे रिअलमध्ये असतं का? मला वाटतं आमच्याकडे तर जे बनेल ना ते चुपचाप गिळायचं हा ट्रेंड असतो. मग काय, आणि जे व्हिडिओ असे बनवतात ना की नवऱ्याला विचारतात प्रेमाने की काय जेवणार आज, ते फक्त आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असेल. त्यांचे व्हिडिओ पण काय रोज नसतात आणि सकाळ, दुपार, संध्याकाळचे तर अजिबात नसतात. ओके, ते फक्त व्हिडिओ पुरतं असतं की आज काय जेवणार. ओके, व्हिडिओ जसा असा विचारून झालं की काय जेवणार, त्याच्यानंतर त्याला आतमध्ये बोलवलं जातं, ए चल व्हिडिओ एडिटिंगला ये, चल व्हिडिओ शूट करायला ये. हे सगळं तुम्हाला फसवण्याच्या गोष्टी असतात. ओके, की लग्न झाल्यानंतर अशी बायको मिळते आणि लग्न झाल्यानंतर तशी बायको मिळते, हे असली काही विचारणारी बायको मिळत नाही. This is the reality. आणि जे पण त्या रीलमध्ये दाखवलं जातं ना, म्हणजे एकदम असं चिकन, फिश आणि त्याच्या बॅकग्राऊंडला अशी मस्त तडकेबाज गाणी, जेणेकरून आपल्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे, तर हे सगळं काल्पनिक आहे. ठीक आहे, ते आठवड्यातून एकदाच मिळतं. बाकीचे उरलेले 6 दिवस तोंडली, दोडका, कारली, भोपळा हेच मिळतं आणि त्याचे व्हिडिओ नाही येणार. ओके, कारण तुम्ही कधी बघितलंय का की तोंडल्याची भाजी दाखवून कधी कोणत्या नवरा बायकोंचा व्हिडिओ व्हायरल झालाय? नाही होणार. ते तोंडल्याची भाजी बघून तुमची तोंड वाकडीच होणार आहेत. त्याच्यामुळे ते चिकन, मटन, पावभाजी, मिसळ पाव, खतरनाक खतरनाक मेनू दाखवून तुम्हाला असं वाटणार, वा मला पण लग्न झाल्यावर माझी बायको असं काहीतरी देणार, तसं काही मिळणार नाही. आणि लक्षात ठेव, BTS पण असतं, ते लोक हे कधीच नाही दाखवत. बिहाइंड the scene video झाला की त्याच्यानंतर भांडी घासायला नवरा तिकडे उभा असतो, त्याला खा खा खायला घालायचं आणि त्याच्यानंतर भांड्याला उभं करायचं. हे लोक ते दाखवत नाहीत. हे खूप फसवतात हे लोक सगळे. या सगळ्या जाळ्यामध्ये तुम्ही फसू नका, खरं सांगते. मी एकटीच अशी आहे की तुम्हाला रियालिटी दाखवणार की लग्न झाल्यानंतर हे असलं काही होत नाही. खरंच.